हरिओम रामकृष्ण हरी. संत विचारधारामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा दिवस म्हणजे समस्त भारतातील warakarisampraday किंवा भक्तगण यांचा आनंदाचा उत्सव आहे. वर्षभर जे लोक आस करतात की पांडुरंगाच्या भेटीला कधी जायचं, तो आज दिवस. आज काल जगद्गुरू, आज माऊली संत महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज यांची पालखीचं प्रस्थान होत आहे पंढरपूरकडे. माऊली म्हणतात, जाईन ग माये तया पंढरपुरा, भेटेन माहेर आपुलिया. आणि त्या माहेरामध्ये आपल्या असणाऱ्या भगवान परमात्म्याला भेटायला जगद्गुरू आणि माऊलीच नव्हे समस्त, मग मुक्ताई असतील, एकनाथ महाराज असेल, निवृत्तीदादा असतील, सोपानदादा असेल, सर्वजण भाविक मंडळी चाललेली आहे. आणि या चाललेल्या या वारीमध्ये हा जो आनंद आहे हा खूप महत्त्वाचा आहे. याच देही याची डोळा देखील हा सोहळा. प्रत्येकाच्या आयुष्यात हा सोहळा अनुभवण्याची, बघण्याची आपल्याला परमेश्वराने संधी दिली आणि म्हणून हा सोहळा स्वर्गात नाही, मृत्यूलोकीच आहे. म्हणून एका ठिकाणी म्हटलेले, इहलोकीचे देव या मृत्यू म्हणजे मृत्यू तलावर जन्म घेण्यासाठी अट्टहास करतात आणि त्यांना असं वाटतं की आम्ही या मृत्यूलोकामध्ये जन्म घेतला पाहिजे. स्वर्गीचे आम्हाला इच्छिता ती देवा, जन्म व्हावा आम्हा मृत्यूलोकी. कारण या मृत्यूलोकामध्ये भक्तीचं साधन असणारं हे सर्वात मोठं हरिनाम घेण्याचं साधन आणि इथून नराचा नारायण होण्याचं साधन या मृत्यूलोकातच आहे. आणि ते साधनासाठी जी पहिली पायरी आहे ती म्हणजे भक्ती. आपण पाहत आहेत माऊलींचा हा नगारा आहे. आता थोड्याच वेळात अश्वांचं आगमन होईल आणि पुढे माऊलींच्या पालखीचं आगमन होईल. आपल्याला या सर्व गोष्टींचं दर्शन आम्ही संत विचारधारा या माध्यमातून दाखवित आहोत. आपण कमीत कमी इथे नाही आलात तर या निमित्ताने आपण दर्शन घ्या आणि या सोहळ्याचा आनंद घ्या आणि आपल्या जीवनाचं कल्याण करा. सर्वांना हरिओम, रामकृष्ण हरी.